पंतप्रधान मोदी देणार 5000चं गिफ्ट. पैसे मिळवण्यासाठी अर्ज भरावा.
तर सणासुदीच्या काळामध्ये केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला 6418 कोटी देण्यात आले. याबद्दल उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडनं पंतप्रधान आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. येणाऱ्या सणासुदीच्या हंगामाच्या दृष्टीनं आणि राज्याला भांडवली खर्च वाढवण्यास सक्षम करण्यासाठी तसंच आपल्या कल्याणकारी आणि विकास योजनांना वित्तपुरवठा करण्यासाठी या रकमेचा राज्याला निश्चित उपयोग होईल असा विश्वास अजित पवारांनी यावेळेला व्यक्त केला. तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं Ladki bahin योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत.
ताई, दिवाळी काही दिवसावरती आलेली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो दिवाळीच्या कालावधीत मिळणार आहे का महिना पूर्ण झाल्यानंतर?
आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर ज्या वेळे क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू. सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं ह्याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
ताई, आता किती लाडक्या बहिणींची संख्या किती आहे? कारण मध्यंतरी खूप अपवाद बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षापेक्षाचा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे ज्यांचा 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना Ladki bahin योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे.
आज लक्ष्मीपूजनानिमित्त लाडकी बहिणींना दिवाळीच्या या गोड सणानिमित्त त्यांचा जो बोनस आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा बोनससुद्धा मिळणार आहे. हा बोनस म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 महिन्याची जी एकत्रित हप्ता आहे ते टाकला जाणार आहे. त्यांचा सण गोड करण्यासाठी आगाऊ हप्ता त्यांच्या खात्यावरती टाकण्याचे सरकारने आधीसुद्धा जाहीर केले होते आणि ते आता त्यांच्या खात्यावरती टाकायला देखील सुरुवात झाली आहे. काही बहिणींच्या खात्यामध्ये आलेले असतील आणि ज्या बहिणींनी kyc केले त्यांचे मागचे हप्ते बाकी होते त्यांच्या खात्यांवरती ते हप्तेसुद्धा जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे.